मित्र हो, नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपलं आणि निवडणुका जाहीर झाल्या. 29 महानगरपालिकांमधल्या निवडणुकांचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं जाहीर केला. पण या 29 पैकी सगळ्यात जे अधिक लक्ष लागून राहिलेलं आहे ती महानगरपालिका आहे, मुंबई महानगरपालिका. याचं कारण असं आहे, मुंबई महानगरपालिका ही ज्या पद्धतीत कामकाज करते किंवा त्या महापालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर जसं सारे घर के बदल जाते है असं राजकीय पक्षांच्या, नगरसेवकांच्या आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीतही होत असतं. आणि त्यामुळेच ही महानगरपालिका आता साम दाम दंड भेद करून आपल्याकडे असायला हवी असं भाजपला वाटणं हे काही चुकीचं नाहीये. कारण आता त्यांच्याकडे देशाची सत्ता आहे, त्यांच्याकडे राज्याची सत्ता आहे, मग मुंबई महानगरपालिकाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे का असा प्रश्न पडून ते आता पेटून उठलेले. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे आता या दोन भावांनी 20 वर्षानंतर एकत्र येत आता ठाकरे ब्रँडचा सूर आळवायला सुरुवात केलेली आहे. हे सगळं आपल्याला माहिती आहे, हे सगळं आपल्याला मी याच्या आधीही सांगितलेलं आहे. आणि ज्या काही गोष्टी आपण आपल्याला टाईम महाराष्ट्राच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी जशाच्या तशा घडताना आपल्याला दिसत आहेत. आज मी आपल्याला कोण नेते आले, कोण भेटले आणि काय या सगळ्या गोष्टी सांगणारच आहे काळाच्या ओघात आणि पुढच्या व्हिडिओच्या टप्प्यांवर मी त्या सांगणार आहे. पण यातही राज ठाकरे यांच्याकडे नेमकं काम काय असणार आहे आणि राज ठाकरे यांच्यात एक हरुन्नरी कलाकार आहे, एक कलासक्त नेता आहे, एक दिलदार मित्र आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी त्यांच्यामध्ये राजकारणी नाहीये, राजकीय नेता त्यांच्यामध्ये नाहीये, अशी एक त्यांच्याबद्दलची टीका म्हणा किंवा समीक्षा अनेक लोक करत असतात. आता पहिल्यांदा इतक्या वर्षाच्या राज ठाकरे यांच्या निरीक्षणात मला असं जाणवलेलं आहे की आता राज ठाकरे त्यांच्यातला नेता काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या भावाला दाखवून देत आहेत आणि त्यानंतर ते महाराष्ट्राला दाखवणार आहेत. आणि त्यामुळेच एरवी राज ठाकरेंना कुटुंबामधले अनेक जवळचे लोक राजा म्हणतात, म्हणजे शिवसेना प्रमुखही त्यांना राजा म्हणायचे आणि उद्धव ठाकरेही त्यांना राजा म्हणायचे. आता हा ठाकरेंचा राजा कोणाचा बँडबाजा वाजवणार? आपल्या भावाचाच वाजवणार की आपला मित्र असलेल्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाचा वाजवणार, की आपला ठाण्यातला मित्र असलेला आणि अडीअडचणीमध्ये आपण हाक मारल्यानंतर हाकेला धावून जाणाऱ्या एकनाथ शिंदेचा वाजवणार? राजा कोणाचा बाजा वाजवणार हेच आपण या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, आज माझा आवाज आणि एकूणच चेहऱ्यावरचे भाव हे काहीसे थकलेले आणि आजारी वाटते, तर ते खरंही आहे, कारण मी आजारी आहे. पण अवतीभोवती घडणाऱ्या घटना आणि गोष्टी या सोडून आपल्याला काही ते आजारपण फार कुरवाळत बसायचं नाही आणि त्यामुळेच मी आपल्या भेटीला आलोय. मित्र हो, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर सगळ्यात काय सुरू होतं तर येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची तयारी सुरू होती. अधिकाऱ्यांना द्यायचे आदेश, करायच्या गोष्टी, त्यातून काय होणार, या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. हे अधिवेशन फक्त त्यासाठीच होतं, ते विदर्भासाठी नव्हतं. आणि आता ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष राजकीय वागतोय त्यावेळेला त्या पक्षाशी संबंधित सगळे लोक राजकीयच वागतायत. बऱ्याच वेळेला असं होतं की खूप कमी लोक राजकारण करताना ते राजकीय नेत्यासारखं करत नाही. त्यापैकीच एक व्यक्ती म्हणजे राज ठाकरे. त्यांना बहुधा राजकारण जमतच नाही असं काही त्यांच्या मित्रांना वाटतं आणि ते खरंही आहे, कारण हा माणूस आहे तसा मोकळ्या ढाकळ्या स्वभावाचा. आता ते राजकीय दृष्ट्या कफल्लक आहेत हे मान्य आहे, पण आता मात्र राज ठाकरे सावध आहेत. ते सावध कोणापासून आहेत? तर ते सावध आहेत सगळ्यात आधी आपल्या भावापासून, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पक्षप्रमुखांपासून. कारण मागचे अनुभव जे काही आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, त्यावर आता चर्चा नकोय. तर हे सगळं वाट्याला आल्यानंतर राज ठाकरे त्यांच्याबरोबर सावध आहेत. दक्षिण मुंबईची जी जागा लोकसभेच्या वेळेला ज्या पद्धतीत काही गोष्टी घडल्या त्या घडू नये अशा पद्धतीत घडल्या. इतकंच नव्हे तर माहीम विधानसभेतली निवडणूक ज्या पद्धतीत राज ठाकरे यांच्या वाट्याला आली आणि त्यांच्या मुलाच्या वाट्याला आली ते पाहिल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष भाजप याच्याबद्दलही राज ठाकरे सावध आहेत. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांची युती होणार नाही असं मी जे काही म्हणत होतो ते काहीसं वेगळं घडलंय. हे जरी खरं असलं तरी त्यातली एक गोष्ट आपण समजून घ्या की या युतीसाठी ना राज ठाकरे व्याकुळ झालेले आहेत ना त्यांचा पक्ष मनसे हा उतावळा झालेला आहे. हे पहिल्यांदा घडतंय आणि हे एखाद्या राजकीय पक्षासारखं प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकण्याचं काम राज ठाकरे करतायत. याचं कारण काय आहे तर त्यांचे सगळे पत्ते खुले आहेत. गमावण्यासारखं राज ठाकरेंकडे काहीच नाहीये. ना मुंबईत नगरसेवक, ना विधानसभेत आमदार, ना लोकसभेमध्ये खासदार. अशा वेळेला तुम्ही सर्वोत्तम डील करू शकता हे राज ठाकरे यांना माहिती आहे आणि त्यामुळे ते आपल्या पक्षाला आणि पक्षाबरोबरच्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना घेऊन या सगळ्या मोहिमेवर निघालेले आहेत. आता उद्धव ठाकरेंना काय करायचंय तर उद्धव ठाकरेंना राज ठाकरे यांच्याकडून जे करून घ्यायचंय ते मी आपल्याला सांगतो. आपल्याला पटलं तर या व्हिडिओच्या खालच्या इनबॉक्समध्ये आपण मला ते कळवू शकता.
राज ठाकरेंना काय करायचंय, तर राज ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांना थोपवायचंय, कारण एकनाथ शिंदे हे महायुतीचे एक सदस्य आहेत, आर्थिकदृष्ट्या सत्तेत असल्यामुळे ते सक्षम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या ते गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळे भाजपकडून त्यांना जे झुकतं माप महाराष्ट्रात हवं आहे ते मिळतंय, ही गोष्ट आता राज ठाकरेंना कळून चुकलेली. आता राज ठाकरेंना हे का करावं लागणार आहे, तर उद्धव ठाकरे यांच्याकडचा कोणताही नेता म्हणतोय मी, संजय राऊत जो हल्ला करतात त्याला आपण हल्ला म्हणूया नको, कारण तो काही एकनाथ शिंदेवरचा थेट हल्ला होऊ शकत नाही, हे आपल्या लक्षात एव्हाना आलेलं आहे. एकही शिवसेनेचा उबाठाचा नेता हा एकनाथ शिंदेवर व्यक्तिगत हल्ला किंवा त्यांची खरडपट्टी करणारी एखादी सभा घेऊ शकत नाही, हे आता उद्धव ठाकरेंना कळून चुकलेलं आहे. मग एकनाथ शिंदेवर सोडण्यासाठी जे क्षेपणास्त्र हवंय ते वांद्र्यात नाहीये किंवा ते अन्य कुठे नाहीये, तर ते आहे दादरच्या शिवाजी पार्क जवळच्या शिवतीर्थमध्ये. आणि त्यामुळेच आज ज्या काही सभांच्या संदर्भातली चर्चा झालेली आहे, सभांच्या संदर्भातली जी काही पत्र देण्यात आलेली आहेत, त्यातल्या 3 सभा या एकट्या छोट्याशा ठाण्यात लावण्यात आलेल्या आहेत. याच्या मागची रणनीती काय आहे, तर ठाण्यातल्या होम पिचवरच एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक डॅमेज करायचं, ठाण्यातच राज ठाकरे यांना त्यांच्यावर डागून तिथेच त्यांना कोंडून ठेवायचं, असा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांच्याकडून केला जाणार आहे. आता या खेपेला ज्या वेळेला राज आणि उद्धव एकत्र येत आहेत त्यावेळेला राज ठाकरे असं कुठेही दाखवत नाहीयेत की वांद्र्याच्या मातोश्रीतल्या उद्धव ठाकरेंची आपल्याला अति आणि असीम अशी गरज आहे किंवा शिवसेना जर आपल्याबरोबर नसेल तर आपण राजकारणातून हद्दपार होऊ किंवा अगदी सीमा पार आपण टोलवले जाऊ, असं त्यांना वाटत नाहीये. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बार्गेन करायचंय, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बोलणी करायची आहे, ती बोलणी करायला राज ठाकरे हे आज स्वतः एकटे बसलेले होते अनिल परब आणि संजय राऊत यांच्याबरोबर. हे दोन्ही नेते येण्याच्या आधीच शर्मिला ठाकरे शिवतीर्थमधून बाहेर पडल्या होत्या आणि या बैठकीला खरं तर राज हे एकटेच या दोन नेत्यांबरोबर बोलत होते. आता यापैकीचे संजय राऊत हे जे स्वतः आजारी आहेत आणि तरीही ते पक्षासाठी मैदानात उतरले आहेत, कारण ते राज आणि उद्धव हे दोघांचेही ते मित्रही आहेत आणि त्यांचा त्यांच्याशी असलेला ताळमेळ हा खूप उत्तम आहे. अनिल परब हे मुंबईच्या या सगळ्या निवडणुकीचे चाणक्य आहेत. मागच्या वेळेला अनिल परब यांच्याकडून ज्या काही चुका झाल्या होत्या त्या चुका त्यांना त्यांचा तह किंवा त्यांची बोलणी करण्यासाठी सुधारू शकतील अशी त्यांची स्वतःची एक व्यवस्था आहे. आणि अनिल परब हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निष्ठावंत असल्यामुळे आणि ते राज ठाकरे यांच्या बॅडबुकमध्ये काही वर्षापूर्वी असल्यामुळे आज त्यांनाच या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं, कारण त्यांचा मुंबईवरचा जो अभ्यास आहे किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून आलेलं जे काही इनपुट आहे ते अनिल परब यांच्याकडे इतर कोणत्याही नेत्यांपेक्षा अधिक चांगलं असतं. त्यामुळे अनिल परब आणि संजय राऊत यांच्याबरोबर राज ठाकरे यांनी आज चर्चा केली आहे. आता या सगळ्या चर्चेतून जे काही व्हायचं ते होईलच, पण एकनाथ शिंदे यांना थोपवण्यासाठी जे काही हवंय किंवा लावरे तो व्हिडिओ सारख्या टॅगलाईन म्हणा किंवा इतर माहीमच्या परिसरामध्ये जी काही एक मुस्लिम धर्मीयांची जे काही बांधकाम सुरू होतं त्याच्यावर घेतलेला राज ठाकरेंचा आक्षेप असू द्या किंवा इतर काही कोणत्याही गोष्टी असू द्या, मग ते दाढीवरचा हात फिरवणं असू द्या, राज ठाकरे जे करू शकतात ते उद्धव ठाकरे यांची अख्खी शिवसेना करू शकत नाही, हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. मग या सगळ्या कठीण कामासाठी किंवा हा एकनाथ शिंदे नावाचा कठीण पेपर सोडवण्यासाठी कोणता आपला सहकारी किंवा कोणता आपल्या बाजूचा व्यक्ती अधिक सक्षमपणे या सगळ्या गोष्टी करू शकेल याची उद्धव ठाकरे यांना उत्तम कल्पना आहे. आणि आता राज ठाकरे यांचं काय झालेलं आहे, तर राज ठाकरे यांच्याकडून जर आपण पाहिलं तर एखाद्या चित्रपट अभिनेत्याला किंवा एखाद्या खेळाडूला किंवा एखाद्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला राज ठाकरे कसे भेटतात हे तुम्ही नीट बघा. आपण ते सातत्यानं बघतच आलेलो आहे. आणि जर आपण गुगलवर गेलो किंवा इंटरनेटवर गेलो तर तिथे आपल्याला राज ठाकरेंच्या बरोबरचे असे अनेक नेत्यांचे असंख्य क्षण बघायला मिळतील. पण ती सहजता किंवा ती जवळीक ही आत्ता राज आणि उद्धव यांच्यामध्ये दिसत नाहीये. आता आपल्यापैकीचे काही लोक म्हणतील तुम्हाला आला का पोटशूळ, तुमच्या झाली का पोटदुखी सुरू, तर तसं नाहीये. हे एक निरीक्षण आहे, हे सुधारावं ही आपलीही इच्छा आहे. मराठी माणसांसाठी ते सुधारणं गरजेचं आहे हे देखील बरोबर आहे, पण ते होत नाहीये हे इथे आपण नमूद करतो. आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी राज ठाकरे का हवे, तर नुकताच एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. गुजरात स्थानिक प्रशासन जे आहे ते पालघरच्या दिशेनं आपल्याकडे आत घुसखोरी करतंय, शिरकाव करतंय. तिथे काही स्थानिक प्रशासनाचे बस थांबे असतील किंवा तिथे काही जे होर्डिंग्ज असतील हे पालघरमध्ये महाराष्ट्राच्या सीमेत गुजरातकडून आत आणले जात आहेत. हा व्हिडिओ मी पाहिला, मला असं वाटलं होतं की त्यावर कोणीतरी व्यक्त होईल, पण त्यावर अजून तरी कोणी व्यक्त झालेला नाहीये. अशा अनेक गोष्टी आपल्या अवतीभोवती घडतायत पण या गोष्टींवर व्यक्त होण्यासाठी राज ठाकरेंसारखा एक क्राऊड पुलर हवा आहे. उद्धव ठाकरेंची ही जी क्राऊड पुलिंगची जबाबदारी आहे ती राज ठाकरे निभावू शकतात हे आता उद्धव ठाकरे यांना कळून चुकलेलं आहे. याचं कारण काय? एका वेळेला 29 महानगरपालिकांचा कार्यक्रम ज्या वेळेला समोर येतो आणि फक्त 30 दिवसांमध्ये 29 महानगरपालिका हे कुठल्याही विरोधी पक्षाला अशक्य वाटणारं आव्हान आहे. आणि मग त्यावेळेला जर आपल्याला सगळ्यात आधी बंदोबस्त कोणाचा करायचा असेल तर तो आपल्या सगळ्यात कट्टर राजकीय शत्रूचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेलं आहे. तो कट्टर राजकीय शत्रू कोण आहे तर तो भाजप आहे. हे तर आपण जरी आपल्याला दिसत असलं तरी उद्धव ठाकरे हे भाजपपेक्षा एकनाथ शिंदे यांना कट्टर राजकीय शत्रू समजतात, हे मी अत्यंत विश्वासाने आणि जबाबदारीने आपल्याला सांगू शकतो. मग एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम जर ठाण्यातच करणं शक्य असेल तर तो राज ठाकरे यांच्या हाती सोपवावा, इतक्याच एका गोष्टीसाठी एका ठाणे जिल्ह्यामध्ये 9 सभा राज ठाकरेंच्या होतील असं कळतंय. त्या झाल्यात का? त्याच्या परवानग्यांसाठी जी काय प्रक्रिया सुरू झाली आहे का, किंवा त्या करण्याचं राज ठाकरे यांनी मान्य केलंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता जरी नसली तरी विश्वसनीय सूत्र किंवा नेत्यांच्या माहितीनुसार 9 सभांसाठी राज ठाकरे यांच्या सभांचा कार्यक्रम हा उद्धव ठाकरे यांच्या थिंक टँकच्या कल्पनेमध्ये आहे. आणि त्यामुळे आनंद दिघे यांचे राज ठाकरेंशी असलेले संबंध, आनंद दिघे यांचे असलेले एकनाथ शिंदे यांच्याबरोबरचे संबंध, आनंद दिघे यांच्या शेवटच्या काही क्षणांमध्ये राज ठाकरे यांची तिथे असलेली उपस्थिती, या सगळ्या गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर राज ठाकरे यांचा ठाण्यात परिणाम होऊ शकतो, हे याआधी आपण पाहिलेलं आहे आणि तोच परिणाम उद्धव ठाकरे यांना साधायचा आहे. आणि म्हणूनच आता हा ठाण्यामध्ये जो काही गड आहे शिवसेनेचा, त्या गडाचा गडकरी राज ठाकरे यांना करायचं अशी उद्धव ठाकरेंची योजना आहे. हे सगळं करत असताना राज ठाकरे कोणावर बोलणार? फडणवीसांवर बोलणार, एकनाथ शिंदेंवर बोलणार की अजित पवारांवर बोलणार की काँग्रेसवर बोलणार? या सगळ्या गोष्टी अजून आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत. पण इतकं नक्की की उद्धव ठाकरे यांना डाव साधायचा आहे आणि तो डाव साधण्याची जी काही कल्पना आहे ती आत्ता राज ठाकरे यांना आलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे हे मुळीच उतावीळ नाही आहेत. ते अगदी आपल्या नेत्यांबरोबर न बसता स्वतःच आधी सगळ्या गोष्टी समजून घेत आहेत, कारण मागच्या वेळेला दूध पिताना त्यांचं तोंड भाजलेलं आहे आणि त्यामुळे आता ते पाणी सुद्धा फुंकर मारून पित आहे, ताक नाही पाणी सुद्धा. यावरूनच आपल्या लक्षात येऊ शकतं की राज ठाकरे यांच्या वरती जे दबाव आहे किंवा उद्धव ठाकरे यांच्यावरती जो दबाव आहे तो दबाव दुसरा तिसरा कोणाचा नाहीये, तो मराठी माणसांचा दबाव आहे. आणि या दबावापोटी हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत. आता मराठी माणसासमोर जर याच्यातल्या एकानेही चूक केली तर तोच मराठी माणसाचा सगळ्यात मोठा गुन्हेगार असणार आहे, याचं या दोघांनाही भान आहे आणि ते भान ठेवूनच राजकीय चाली या रचल्या जात आहेत. त्यातली आज पहिली चाल रचली गेलेली आहे आणि या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये जसं भाजप आणि शिंदेंची सेना एकमेकाचे उमेदवार अदली बदली करणार आहे, तशाच पद्धतीची वेळ जर आली तर मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामधल्या उमेदवारांचं सुद्धा काय करायचं याचा निर्णय ही थिंक टँक घेऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. अवघ्या येत्या काही तासांमध्ये, मी दिवसांमध्ये नाही म्हणत आहे, अवघ्या येत्या काही तासांमध्ये या संदर्भातल्या युतीची घोषणा होईल आणि या संपूर्ण निवडणुकीची सांगता ही शिवाजी पार्कवर न भूतो अशा पद्धतीत करण्याचा चंग या दोन्ही ठाकरे बंधूंनी बांधलेला आहे. पण हा चंग बांधताना शिवाजी पार्कचा राजा कोणाकोणाचा बँडबाजा वाजवणार हे आपल्याला कळणार आहे. अर्थात त्यांच्या हातात काहीच नाही आहे, त्यामुळे ते कोणाचाही बँडबाजा वाजवायला अगदी मोकळे आहेत. पण या निवडणुकीमध्ये जर राजाने आपलं खातं खोललं नाही तर त्याच्या पक्षाचा बँडबाजा वाजेल इतकं मात्र नक्की. आणि त्यामुळेच एरवी सावध असलेला राजा आता आज सगळ्यांच्या बरोबरीने सगळ्यांच्या आधी कामाला लागलाय. तो कुठेही असं दाखवत नाहीये की मी थकलोय, मी हरलोय, मी दमलोय. आणि त्यामुळे विरोधकांची सगळ्यात मोठी चिंता तीच आहे. आपल्याला बघायचंय की ठाकरे ब्रँड एकत्र आलेला आहे, ज्या दबावामुळे, मराठी माणसाच्या प्रेमामुळे किंवा आग्रहामुळे एकत्र आलेले हे दोन भाऊ भाजपचा बँडबाजा वाजवणार की ठाकरेंना धडा शिकवणाऱ्या आणि त्यांचा पक्ष घेऊन जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांचा बाजा वाजवणार हे आपल्याला कळणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज ठाकरे हे कमालीचे सावध आहेत का? त्याला नेमकं कोण जबाबदार आहे, भाजप, फडणवीस की उद्धव ठाकरे? आणि हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर ते भाजपचा बँडबाजा वाजवणार की एकनाथ शिंदे यांचा बँडबाजा वाजवणार? आपल्याला काय वाटतंय? आपण आपलं जे काही मत असेल ते मत आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर लिहून कळवा. आपण कळवलेल्या मतांवर आणि त्यातल्या गुणात्मक मूल्यांवर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. माझ्या रोजच्या एका जोरकस अंदाजामध्ये हा व्हिडिओ आपल्यापर्यंत जर पोचला नसेल आणि माझा चेहरा किंवा माझी एकूणच भावमुद्रा आणि देहबोली काहीशी निराशासारखी वाटत असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण येणाऱ्या काही काळामध्ये निराश होणार नाहीत याची काळजी घेऊन इथेच थांबतो. धन्यवाद.